हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती, अर्णवचा टिफिन बनवायसाठी उठलो आहे. चला तर म्हटलं करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आजचं सकाळपासूनचं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आज मला ना बटाटा शिमला मिरची भाजी बनवायची होती, आमच्या घरामध्ये सर्वांना खूपच आवडते. तर चला आता पटपट सगळं ना कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर कसं इझी होतं भाजी वगैरे फोडणी द्यायला. आणि आता बटाट्याची साल वगैरे काढून घेतो, छान सगळं कट करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलतो. त्याच्यानंतर ना भाजी वगैरे सगळी फोडणी देऊन झाली. आणि आता म्हटलं चला कणिक वगैरे मळून घेऊया, कारण भाजी शिजायला अजून वेळ लागेल. बटाटा आहे ना इथला शिजतच नाही लवकर, थोडा वेळच लागतोय. तोपर्यंत आपली कणिक पण भिजेल. बाकी झाडू वगैरे पण मारायचा होता मला. तर म्हटलं चला पहिलं भाजी फोडणी देते, कणिक वगैरे मळून ठेवते, कणिक भिजते तोपर्यंत भाजी पण शिजेल आणि नंतर बाकीची जी कामं आहेत ते पण आवरता येते. चला तर मग आता आवरून घेते मी. त्याच्यानंतर ना आपलं कणिक वगैरे मळून झालं. माझी थोडीफार कामं होती ना ती सगळी आवरून आलो. भाजी पण आपली अजून शिजली नव्हती, एका साईडला आता भाजी वगैरे ठेवते आणि लगेच चपात्या वगैरे बनवून घेते, कारण परत वेळ होतो आहे अर्णवला पण जायला. चला तर आता पटपट चपात्या वगैरे बनवून घेते. आणि त्याच्यानंतर ना भाजी चपाती आपलं बनवून झालं होतं. चला म्हटलं डबा वगैरे पॅक करूया. आणि अर्णवला ना अशी चपाती भाजी असली ना तर त्याला वाटतं रोल करूनच द्यावं. तर मी म्हटलं चला आज रोल करूनच देतो. तर रोल करून ना म्हणजे त्याला खाण्यासाठी पण इझी होतं, जास्त हात वगैरे खराब होत नाही. तर मी म्हटलं चला आज तुला रोलच करून देते मस्त. आता छान त्याला भाजी वगैरे लावून मस्त रोल करते, व्यवस्थित त्याला खाता पण येईल. चला मग आता त्याचा डबा वगैरे भरून घेते.
थोडंफार आवरलं आणि ही कपडे आहेत ना ती रात्री वेळानं धुतल्यामुळं सुकली पण नव्हती. रात्रभर मी आता एका रस्सीवर टाकल्यामुळं आता छान सुकली होती. सकाळ सकाळी ना खूप गडबड होते, सर्वांना आपले कपडे वगैरे लागतातच. तर आता म्हणलं चला घड्या घालून ठेवते, जेणेकरून सगळ्यांना इझिली घेता येतील. आणि आता गरमी जास्त असल्यामुळं ना मी जास्त करून संध्याकाळीच कपडे धुवायला लागले. आणि पाणी पण आमचं इथं संध्याकाळी 4-5 वाजता येतं. मग पाणी आलं की कपडे वगैरे धुवून घेते. तर आता चाललं आहे कपडे वगैरे फोल्ड करायचं. चला तर आता ही कपडे वगैरे सगळी फोल्ड करून घेते मी. त्याच्यानंतर ना आता फौजी आले होते पीटीवरून. चला आता दरवाजा वगैरे उघडते आणि त्याच्यानंतर आता फौजींना नाश्ता वगैरे पण द्यायचा आहे. आणि इथं फौजी आलेला विचारतात रोजच, अर्णव स्कूलला गेला का? तर मी तेच सांगत होते, अर्णव स्कूलला गेला पण आज आयडेंटिटी विसरला होता, तरी बरं इथंच लक्षात आलं.
चला तर आता आता नाही तर फौजींचा आंघोळ वगैरे झाली होती, देवपूजा वगैरे चालू आहे. चला म्हटलं फौजींना नाश्ता वगैरे देते. फौजींना एकदा नाश्ता वगैरे दिलं, त्यांचं आवरलं ना परत आरामात मला कृणालचं पण आवरायला होतं, बाकी घरातली कामं पण होतात. आणि फौजी कसं ड्युटीला गेल्यानंतर मग आपलं आरामात सगळं घरातलं आवरत बसलं तरी चालते. चला मग पटपट चहा नाश्ता वगैरे देते आणि नंतर बोलते. तर ना बराच वेळ वाट बघितली पाण्याची, पाणी काही आलं नाही, पाण्याचा खूपच प्रॉब्लेम चालू आहे. तर चला मग गॅसवरच पाणी गरम केलं, आंघोळ वगैरे केली, कृणालला पण आंघोळ वगैरे घातली आणि नाश्ता तर मगाशी फौजींच्या पण सगळ्यांचा झाला होता. आणि अजून कपडे धुवायची होती, फरशी पुसायची होती, पाण्याचीच वाट बघत आहे. बाकी सगळी कामं साईडला आहेत कारण पाणीच आलं नाही. तर चला म्हटलं आता माझ्याकडे थोडा टाईम होता, कृणालचा अभ्यास थोडासा घेऊया. आणि गरमी ना खूपच आहे, खूप म्हणजे आता खूपच गरमी झाली आहे. तर कूलर वगैरे लावून इथं बसलो आहे आम्ही छान अभ्यास वगैरे करत. चला तर आता पटपट अभ्यास करूया. आणि कृणालची बघा मस्ती चालूच होती. त्याच्यानंतर ना आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं. परत येताना ना फौजीने कलिंगडं घेऊन आले होते, कारण आता गरमी आहे तर ह्या सगळ्या गोष्टी खायला छान वाटतं. चला म्हटलं आता कट करूया. आणल्यानंतर थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि कृणाल ना खूप एक्सायटिंग असतो फ्रूट वगैरे खायला, कारण त्याला फ्रूट खूप आवडतात. तर चला आता मी कट करून देते सर्वांना खाण्यासाठी.
आणि आता ना आमचं सगळ्यांचं कलिंगड वगैरे खाऊन झालं, फौजी ड्युटीला गेले, मुलांचं चाललं होतं इकडे तिकडे खेळायचं काही ना काहीतरी. आणि नाश्त्यासाठी ना मी इडलीचं भिजवलं होतं. चला म्हटलं लाईट आहे तोपर्यंत बारीक करून घेऊया. इथं लाईटीचा म्हणजे खूपच अवघड आहे, कधी लाईट पण जाते, जास्त वेळ जाते. तर चला आता पटपट सगळं बारीक करून घेते आणि नंतर बोलते. आणि चला आता आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते, कारण अजून भरपूर अशी कामं होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.